नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, मी वर्षा सीताराम भंडारकवटे, चप्पळगाव सरपंच. जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही अनेक स्पर्धेचे नियोजन केलं होतं. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण आणि आमच्या गावच्या लेकी पोलीस दलात नोकरी लागलेल्या म मुलींचा सन्मान होणार असून त्याबरोबर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हरिभक्त पारायण शिवलीला पाटील यांचे भव्य कीर्तन होणार आहे. त्या कार्यक्रमास तमाम चप्पळगाव व बावकरवाडीतील नागरिकांनी आणि पंच इतर पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही माझी कळकळीची विनंती आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.